Prasad Tole भेटला. भिवंडी आगरी महोत्सव. वाघ आले, अंडी बांडी सगळी फुटील. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग आहे, आपण चाललो भिवंडी सोनाली आगरी महोत्सव मध्ये. तर मी आणि माझी फॅमिली, छोटीशी फॅमिली आहे. तशी काढायला गेली तर 2 ट्रक भरतील एवढी मोठी आहे, पण आता एवढीच येते जोडीला. आणि तिकडे आहे पापा, तर माझ्या जोडीला आहे पापा. भरपूर मेंबर होतं, एक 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 गलत गेलत, काय बोरा डायरेक्ट पुरं गेल्यात. तर बघू तिकडे गेल्यावर आपल्याला भेटतीलच. वाजलत लय वाजलत, त्याच्या आधी आपण पटापट तिकडे सगळा बंद व्हायच्या आधी आपण निघून जाऊ. सो आता भेटू आपण डायरेक्ट सोनाल्याला. आगरी महोत्सवला आले आले यांची फरमाईश आहे, भिवंडी आगरी महोत्सवला आलो. चला तर आपण आता मारू एंट्री आतमध्ये. बायको चल. एक नंबर आहे. मी पहिल्यांदाच आलो आगरी महोत्सवला भिवंडीच्या. एवढ्या वर्ष काय जमला नाही, पण आता यायला पाहिजे. एंट्रीलाच आपल्या महाराजांचा स्मारक बांधलेले मस्तपैकी, एक नंबर. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. आतमध्ये एंट्री मारू आता. बरीच पब्लिक आहे. पहिल्यांदा आतमध्ये एंट्री मारू, कसं आहे बाहेरच पब्लिक धरून टाकील नाही तर आतमध्ये गेल्यावर बघू काय करायचे ते आपल्याला. गर्दी तर बरीच आहे. नुकतीच एंट्री मारले आणि आपल्याला इन्स्टा स्टार आपल्याला कोण भेटले, चिराग. तसाच भाऊ आपला कुठला गेला,
हाय गाईज एव्हरीवन, वाकिस खान म्हणून गाईज. तर भावाला सपोर्ट करा, लाईक नसेल केला तर सबस्क्राईब करा, <laughs> पण काहीतरी करा.
काहीतरी करा नाही तर फोन फेकून आपटा डोक्यान बिक्यान आपटा.
नाही तर गुगल पे करा, गुगल पे नसेल तर फोन पे करा गाईज, पण काहीतरी करा.
नंबर तुमच्याकडे नसेल तर मागून घ्या, आपण गुगल पे करा. चल मग तिकडे जरा आता फिरता या ना घेऊन. आमच्या रियाची इच्छा आहे का याच्यात व्हिडिओ बनवायचे, बघूया. करायची बायको, तू येते का जोडीला? मस्त काय करू त्याच्यात आता, कॅजन काय करायचे? सगळी आहे आहे. बघूया ना आता स्टेजवर. आहे आहे पहिल्यांदा ना, पहिल्यांदा पालण्यात जाऊन गोल गोल फिरू.
हो एक करतो काय आहे भिवंडी आगरी महोत्सवला आलो.
आणि संजयजी मडवी आपणाला विनंती करतोय की आपल्याला विराज साईनाथ पवार यांचं स्वागत करण्यासाठी मुख्य व्यासपीठावर यायचं आहे.
ए तुझ्या मारी बघा का या ना. तर आमच्या गावची दीपिका ताई आपल्याला भेटलेले.
सोबत आहे मनपूर्वक हार्दिक स्वागत सुस्वागतम.
विराज साईनाथ पवार युवा नेते कामातगड व्यासपीठावर करूया त्यांचा स्वागत सन्मान. शंकर भोईर तंटामुक्त अध्यक्ष टेंभिवली, दत्ता शिंगारी ग्रामपंचायत सदस्य जून अंदुर्गी, निरंजन गोवाकर टेंभिवली, सचिन पाटील
एकदम एकदम म्हणजे व्हिडिओ झाली का आपली? होईल होईल व्हिडिओ होईल 100%.
प्रसिद्ध उद्योगपती भिवंडी यांचा सुद्धा शाही सन्मान करायचा आहे. संजयजी मडवी सदस्य ग्रामपंचायत सोनाळे.
ए कधी आला तुम्ही?
काशीबाई पाटील यांच्याकडून देखील उभा महिलांना 500 रुपये बक्षीस. किरण गावडे मनसेचे शहर उपाध्यक्ष आहेत, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत, welcome, सुस्वागतम.
काय बोलते? धन्यवाद. मजा यासाठीच बनवतो.
या ठिकाणी MH 04 स्विफ्ट गाडी 9006 या गाडीमध्ये खूप तोडफोड झालेली आहे.
चला आपण खेळण्यात आता जाऊ तिकडं.
योग्य ठिकाणी पार्क करा.
नमस्कार. नमस्कार.
सिव्हिल ड्रेसमध्ये आमचे पोलीस कर्मी आहेत.
अरे इथं जाऊ ना पाल्याची इथं.
दयाराम पाटील साहेब आपण
तर आता बऱ्याच दिवसातून भेट होणार होती आमची.
या ठिकाणी आदरणीय किरणजी गावडे आपल्याला विनंती करतो स्टेजवर यायचं.
शेवटी सोनाली आगरी महोत्सवला भेट झालेली आहे. यायला इथं माझ्या व्हिडिओ न बघत पण तुझ्या व्हिडिओ जास्त बघतो मी.
गाडी नंबर MH 04 9006.
आज तुझ्या व्हिडिओ बघतो. काय बोलतात मग त्या घरच्या युट्यूबवरची कदर नसते ना, अशाच निघत झाले ते आता.
भिवंडी आगरी महोत्सवामध्ये युट्यूब मेकर सनी संते आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हे बघ, आज मी सुट्टी घेतली ना म्हणून.
भिवंडी आगरी महोत्सवाच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष
अध्यक्ष डॉक्टर यशवंत माधव सुरे साहेब यांचे खजिनदार आम्हाला माध्यमांच्या शुभेच्छा.
मी नाही बोला, तुम्हीच बोला ना, तुम्ही बोला ना.
धन्यवाद.
पोलीस कर्मीकडून पुन्हा एकदा सूचना, आपल्यासोबत लहान बालकं असतील तर कृपया आनंदाच्या नादात त्यांचा हात सोडू नका.
हा एक सेल्फी. आई भरपूर पब्लिक भेटले.
धन्यवाद. मित्रांनो, भिवंडी आगरी महोत्सव मित्रांनो, भिवंडी आगरी महोत्सव मध्ये इतर सर्व कलाकारांना तालुक्यातील जिल्ह्यातील कलाकारांची संधी असते, सोबत आगरी महोत्सव हाही कलाकारांचाच ग्रुप आहे.
गाणं प्ले करा प्लीज.
आई भिवंडी आगरी महोत्सवला आलो.
एक बॉल जरा खालचा भेटला. जय बजरंगबली. हे सगळी सिस्टीम बेकार आहे, मग डायरेक्ट बाहेर येतो म्हणजे. हे तर रॉंग नंबर आहे.
खोटा आहे.
झाला का अजून त्या तीन करा.
संच बोलले ते संच उरतील, ते उरतील भैया.
चला आता आपण काय केलं माहितीये का, आता बॉल मागून घेतलं भारीवालं. आईला ते आता हुकायला लागलो रे.
थोडा बदला बदला थोडा व्हिडिओ.
पहिलं तीन होतं त्याच्यात पडलं तरी बाकीच्या तीन तर टच पण नाही झालं. सेम आहे, 50 रुपये शॉट, डायरेक्ट 50 रुपये, बाकीचा काही नाही. बाय बायको बोलते तिला येणार नाही बोलते, तिला झाले गाय एकदांची. बायडो इकडे इकडं मागा कर मागा कर. बायडो अरे हात बारीक पडतोय ह्यो. अरे कालो किती नाही येणार कालो गे काय नाही. आई आगरी महोत्सवला पोरा भेटली कवाडची. बायडो जोरात फिरव ना.
ना किती आले तिला. तिला असं वाटलंय का इथंच राहू का काय. अरे
मंडळी, प्रेमाची गोष्ट.
फिरवते ना, फिरवते. हिला कुठं फिरवता येईल?
बाडो जोरात
ती एकाच ह्याच्यात फिरवते.
रवी म्हात्रे यांच्यासाठी महिलांचा सन्मान केला.
जोरात. अरे जीव किती तुझा, ठाव किती. तोंडा पडले म्हणजे धूल खाल्ले आहे ना बाडो, धूल आहे ना, धूल आहे ना, आहे आहे धूल आहे.
सदस्य किरण ठाकरे साहेबांना विनंती. सरस ब्युटी पार्लर कडून आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर असं नृत्य. आपण पाहणार आहोत एक लोकगीत, पारंपरिक नृत्य.
लर पेर घातला तर परत कधी आणणार नाही का तुला मी?
भेट भाव भेटला आमचा.
अरे भाव भेटला पण बाळा शर्मा. तेव्हा आमचा बांडू शेठ, बांडू शेठला माझ्या जोडीला याला लाज वाटते, त्याच्यामुळे बांडू एकटाच आलाय. असो येऊ दे, काय नाही, काय फरक नाही.
आता शर्मा खावा मी.
आता फक्त शर्मा खावा पण आता डायरेक्ट भांड्या ऑर्डर दे,
भांड्या ऑर्डर नाही, भांड्याचा काही विषय नाही, भांड्याचा काहीच विषय नाही.
तू सांगशील ती ऑर्डर करायला तयार आहे मी. भांड्या ऑर्डर दे.
तू शोरम्याच्या दुकानात होता ना, आम्ही तुम्हाला भेटला.
नाही अरे भगवानाला आवाज देते मी.
काही नाही, ऑर्डर देऊन, अरे शेठ ऑर्डर देऊन ठेवले यांनी सांगितलं पण मला.
कोण ऑर्डर दिले? चक्कर झालाय का? बोलल का?
मोजरे किती आहेत? 1 2 3
तर सर थांबा जरा, यांच्यासाठी ऑर्डर बिडर काय आपल्याला द्यायचे नाहीये.
10 500 खर्च नाही करू शकत.
500 नाही होणार, अर्ध पैसे भरायला लागतील. बायको तो तोंडले पडलेले, दूर काढले, धूल खाल्लेले
अरे चक्कर
खाल्ले पडला गेला.
नाही. आपले सगळे फॅन्स आहेत, यांना शर्मा भेटलेले. आपण वाट बघतो आता कुत्र्यासारखी. हे काय भेटेल का रे? किती टाइम लागेल?
15 2 मिनिट बोल रहा है.
हा
अरे सच्ची में बोल रहा हूँ, कितना है?
15 बोले तो 15 नहीं मिलेगा, इतना होएगा ना, वो लाटा है ना तेरा बोरा.
अरे सच्ची में 15.
एवढी झाला बघा, तो शर्मावाला पण माझ्या बाजून होता.
इकडे क्या
15 ऑर्डर दिल्या का बोलतो इतना नाही मिलेगा. आणि आमचे हे योगेश भाऊ ऑपरेट करतात आशिष म्हात्रेला, म्हणजे आशिष म्हात्रेंच्या गाण्याला. त्यांचा माईक आता ते चेक करतात, तिकडून चेक चेक लगेच इकडे खाली वरती खाली वरती करतात.
मिक्सिंग मास्टरिंग
हे लोक धमक्या नाही देत, पण जी आपल्या नातेवाईकला त्या धमक्या देतात. रील आली पाहिजे, रील येणार नाहीये. लय मोंगा वाजव ते वाजव.
तिच्या जोडीला एक बनव.
हो हो, दात आहेत का? दात दात आहेत का? पुढचं दात आहेत का? का आला येतानी पण भेटलं आणि जातानी पण भेटलं.
आता नाही भेटलं सगळे सारखंच.
बहुतेक आता आम्हाला डायरेक्ट बाय बाय करतात ते. सो बाय बाय. लगीन आहे का लग्नाला यायचे?
उद्या पण भेटू.
हळदीला या. हळदींचे काय व्हिडिओ बनवू का तुझे?
हो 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 माइंड ब्लोईंग परफॉर्मन्स, जबरदस्त लावणी आपण पाहिली.
Prasad tole भेटला. भिवंडी आगरी महोत्सव.
मित्रांनो, आपल्या आगरी संस्कृतीमध्ये मित्रांनो, आज मोनिमजी पाटील आपल्या या मित्राने, या खेळाडून जबरदस्त अष्टपैलू खेळ केला आणि नक्की त्याला विशुभाऊ म्हात्रे यांच्याकडून 5000 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया. जबरदस्त एन्जॉय करून घेतलेला मोनिमजी त्याला आपण पाहतोय. मोनीश या आमच्या फलंदाजाला
Prasad tole भेटला भिवंडी आगरी महोत्सव.
वाघ आले, अंडी भांडी सगळी फुटी. वाघ आले, अंडी भांडी सगळी फुटी.
असा स्वयंवर मांडीला गो स्वयंवर मांडी, असा स्वयंवर मांडीला गो स्वयंवर मांडी. मिथिला नगरी जनकपुरा मारी गो, मिथिला नगरी जनकपुरा मारी. पुष्पवर सीता बोलवण केला सीतेचा स्वयंवर बघण्या गो सूर्यदेवा.
ठिकाणी त्यांना विनंती करतोय की
फुगा घेतला का ते बसत नाही ना, त्याला घेतला का फुगा बसत नाही. हो मोबाईल पोरी. चला तर मित्रांनो, आता रजा घ्या आपण आगरी महोत्सव मधून. Bye bye. तर मित्रांनो, आता आपण सोनाला आगरी महोत्सव, भिवंडी आगरी महोत्सव. तर मित्रांनो, आता आपण भिवंडी आगरी महोत्सव वरून चाललो घरी. घरी चाललो. ब्लॉग मध्ये काय तुम्हाला दाखवायला जमला नाही. एन्जॉय फुल करणार होतो, सगळी दुकाना फिरणार होतो, पाल्यान बसणार होतो, परत परत त्या खाणार काय बाई सगळा होतो, पण पब्लिकनी काही खाऊन पण नाही दिला आणि जास्त काही खेळून पण नाही दिला. असू दे, आपण पब्लिक साठीच व्हिडिओ बनवतो, जेणेकरून ती हसली पाहिजेत, सगळी खुश राहिली पाहिजेत.
आणि त्यांचा सपोर्ट पण आपल्याला कायम भेटतो, म्हणून आपण त्यांच्यासाठी वेळ देतो. आपल्याला काय मजा करायला नाही भेटली तरी चालेल. तर ब्लॉग मध्ये तुम्ही तर बघला का जास्त काय तुम्हाला दाखवता आला नाही, पण सो सॉरी. आता आपण भेटू डायरेक्ट म्हशाच्या जत्रेत. उद्या जाणार आहे म्हशाच्या जत्रेला. तर तुला म्हशाचा ब्लॉग बघायचा असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला उद्या म्हशाचा ब्लॉग बघायला भेटेल. सो आता तुमची रजा घेतो आणि आता पोहोचलो आम्ही घरी. सो बाय बाय. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.